ही प्रश्नाचं जर उत्तर दिलं तर तुला 10 ना 1 लाखाची साडी घ्यायला तयार आहे. बघ, आज तुला नवऱ्याला लुटायचा चान्स आहे. चिवड्या कसं चाललंय बघ मम्मी शिव कुठं चाललाय सरकत सरकत? तो मम्मी तिकडे बसली बघ. कसं चाललंय बघ, असं धरत धरत शिकते आता ही. प्रगती.
काय? हो.
चलत आलंय, धरत धरत आलंय. घे त्याला. ए.
थोडं मग ते खेळायचं.
आणि खेळून दे त्याला मग, खेळून दे. तो आता इकडे यायला लागला रिटर्न माघारी. आणि ये, चल या ये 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 ये. अरे तिकडे कुठे? तिकडे नाही, तिकडे. ये इकडे, इकडे, इकडे. या या या.
बाय बाय कर.
चिवड्या, ए चिवड्या, बाबड्या, ए बाबा, काय करतो?
कुठे घे चालू.
काय करतो? काय करतो? अयो अयो अयो.
चल चल.
कट कर. कसा मारला बा कटनीत. काल दुकानातला शूट बघितला तुम्ही, कटिंग चालू होती.
माझं बी केली.
ये पुढे इकडं, कटिंग दाखवा. तेव्हा परीचा कसला कट आहे हा?
मशरूम.
परी कसला हा?
मशरूम.
मशरूम बाहेर आहे का? छान दिसतंय का?
तिथं बघ आधी.
तिचा कट नाहीये.
तिला फक्त बोलतो.
हिचा ग, हिचा.
हे उगाच वाढवले.
हिचा नाही कट. कोण आहे?
सपावणी.
सपावणी. भांडण नको तिच्या बरं आता 2-4 दिवस आहे, नाहीतर खेळायसाठी भांडतील माणसं, खेळत नाही म्हणून. हो.
पप्पालाच भांडणार आहे माझ्या आईला जर हाणलं तर.
हा, आणि आईने तुला आता हाणलं त्याचं काय?
चूक केली म्हणा मी.
हा.
चूक केली.
आणि तुझी आई चूक करत नाही काय?
अजिबात नाही.
अजिबात नाही.
अजिबात करत नाही का? नाही, हरिश्चंद्रच आहे.
आहे म्हणून.
हा.
हाय म्हणून तर नरती.
<laughs> क्या हो गया? क्यों हंस रे?
उसने पादा.
लेकर लेकर, तू लय ही करायला लागलीस हं?
काय?
तुझी चूक होत नाही हं?
हम्म.
अजिबात चूक होत नाही. तुझी चूक होत नाही की जगातल्या कुठल्याच बायकोची चूक होत नाहीये.
बायकोंची चूक होतच नाही, नवरा चुकतो.
नवरा चुकतो आणि बायको चुकत नाही.
चुकत नाही.
अरे वा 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 वा. मग भर चौकात उभं राहून भारतरत्न पुरस्कार द्यायचा का तुम्हा बायकांना?
द्यायलाच पाहिजे.
हा.
द्यायलाच पाहिजे.
द्यायलाच पाहिजे. आज चुका तुम्ही करता सगळ्या तर.
खरंच आहे.
हं.
मग सुकान चहा पिऊ द्या मला.
सुखाने आणि काय तुझ्या नरडेवर बसलोय काय मी?
काय सांगता येते?
होय. पर्या, जरा चहा पिऊन. होय. काय कॉक बाय, काय खोकला लागला? औषध चालत का?
काय झालं आता?
कळलं का कोणाला?
काय झालं आता? काय झालं? पप्पाने काय केलं?
कोणाला कळतंय का काय भाषा? कमेंट करा.
पप्पा, गप की.
मला फक्त कळतं पप्पा, मम्मी तेव्हा.
बाबा, बाबा, पप्पा, काय केलं म्हणा आता?
काय काय आ पप्पा आ आव आव काय इहे. तुम्हाला मी कंटाळा येत असेल, काय ब्लॉगिंग धावतोय मी, काय करता?
बाय बाय करती.
फिरणारे लोक काय ना काय धावतात. 18 काळ 12 महिने आम्ही, 18 काळ 12 महिने आम्ही घरीच असतोय. कुठं फिरायला जाता? आमच्या मागे लेकर आजारी पडते ते, त्यामुळे कुठं फिरायचंच लय आवड आहे. हो काय, अजून थोडं चिव मोठं होऊ द्या. आ आत्या, आत्या कुठं आहे? आत्या कुठं आहे?
बाय.
आ कुठं चालला तू? कुठं चालला? आय, तिकडं कुठं, तिकडं कुठं? यो इकडं, यो यो.
लय अवघड आहे बाबा.
यो आला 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 आला, माझा बछडा आला ग, माझं जागू.
हम्म.
थांबा पप्पा मामा.
आ काय काय चिवड्याचा गालच खावडतोय लय गाल.
इकडे असं करा.
हॅलो कर ग तिकडून.
हॅलो चिऊ, हॅलो न्यांग न्यांग न्यांग, हॅलो.
नीट नीट कट करू नको, फोन कट करू नको.
हॅलो, काय करते बाय?
हा.
काय करते तू? चहा पिली? हॅलो चिऊ, ए चिऊ, हॅलो. अयो डोळ्याला लागलं माझ्या चिऊ.
हॅलो. काय लागलो मम्मीला? मम्मीला काय लागलो?
अयो चिऊ, अयो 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 अयो
मम्मीला काय लागलो? काय लागलं? नीट नीट परी.
आयो आयो
कसं ग बाय चिव कसं?
अव्वा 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 अव्वा. ए चिड्या, आ आ
पुढं आई करून दाखवती, पाठीमागं चालू आहे यांचं.
आ हे आ आ
हा. तेव्हा तेव्हा तिकडं मम्मी करते, इकडं लगेच त्याची कॉपी.
ए चिड्या, ए ए टाकल्या ए
झालं, बोर झालं आता.
ए.
तर मी तुला आतापर्यंत दोन प्रश्न विचारले, दोन्ही प्रश्नाचं उत्तर दिलं, त्याच्यामुळे ती व्हिडिओ मध्ये मी काय घेतलेलं नाही, बरोबर?
हा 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 हा
आता तिसरा, आता मित्रांनो जे प्रश्न विचारला का तिने उत्तर दिलंय, त्यामुळे आता मात्र हिला असा प्रश्न विचारणार आहे, ती प्रश्नाचं उत्तर बाय चान्स मला जाऊ दे, आता आधी प्रश्न विचारू. हा हा, एक मंदिर आहे, एक मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या बाहेर 9 गोसाईत, 9 गोसाईत.
हम्म. राहू द्या नऊ गोष्ट ते माझ्याच भावाने प्रश्न विचारलाय.
हा, ह्या प्रश्नाचं जर उत्तर दिलं, ह्या प्रश्नाचं जर तो उत्तर दिलं तर तुला म्हणीन तेवढ्याची साडी, म्हणीन तेवढी साडी.
नऊ नऊ जोया नऊ नऊ. तुम्ही सांगा ना का ती त्यात नऊ गोसा आहेत, नऊ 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 जोया, नऊ नऊ जोया, त्याच्यात नऊ नऊ ते माझ्याच भावाने सांगितलंय, तुम्ही मला सांगता काय?
9 गोसाईत, 9 गोसाईत, ऐक तू. हा, तुला आलं का उत्तर? ही जर प्रश्नाचं उत्तर दिलं, ह्या प्रश्नाचं उत्तर जर भेटलं तुला तर तुला म्हणीन ती 10,000ची, 20,000ची, 1 लाखाची साडी माग, काय म्हणीन ती.
मला आलं ते माझ्याच भावाला आलं नाही, ते मला कुठं नाही यायचं. थांबा, मी फोन करती.
काय गरज नाही, आता व्हिडिओ लाईव्ह आहे, आत्ताच उत्तर द्यायचं. नीट ऐक. एक मंदिर आहे, बाहेर 9 गोस आहेत, 9 गोसायांना 9 झोळ्या, 9 झोळ्यात 9 9 पोळ्या.
हा
मग एका झोळीत किती पोळ्या? सॉरी, सगळ्या पोळ्या किती झाल्या?
एका जोईत नऊ पोळ्या, मला सगळ्या जोईत नऊ नऊच घे.
एका झोळीत 9 पोळ्या, 9 गोसायांना 9 9 झोळ्या, 9 गोसा आहेत, 9 गोसायांना 9 9 झोळ्यात, 9 9 झोळ्यात 9 9 पोळ्यात, मग टोटल पोळ्या किती झाल्या?
हा हा
ही प्रश्नाचं जर उत्तर दिलं तर तुला 10 ना 1 लाखाची साडी घ्यायला तयार आहे. बघ, आज तुला नवऱ्याला लुटायचा चान्स आहे.
तुम्हाला येतंय का? तुम्हाला येतंय? नाही. आत्ता बोल.
थांबा.
थांबा.
नऊ नऊ.
वेळ चाललाय.
काय वेळ चाललाय?
किती वेळ पाहिजे तुला?
कॉपी मनाने विचारायचं.
हा. ए 81 इकडे तो 81.
81.
काय मग?
सांगितलं की बाई.
करू का फायनल? हा. मेन गोष्ट म्हणजे अशी आहे, उत्तर द्यायचंय काय याचं?
नऊ माणसंच नाही तिथे, नऊ जोया कुठं नाही?
नाही नाही नाही. तुझं झालं का?
तुम्ही उत्तर सांगा. तुम्ही उत्तर सांगा, तुम्हाला म्हणून ती गोष्ट मी हा.
झालं का तुझं झालं? याचं उत्तर मलाच येत नाहीये.
मग कशाला विचारता प्रश्न? मलाच येत नाही.
याचंच उत्तर मला येत नाही. मी हिशोब करून सांगतो मस्त पैकी परत एक कॅल्सी घेऊन.
चला, तुम्ही हारता आणि मला सांगता का?
मी वही पेन घेतो, हिशोब येतोय.
मग तसं मला बी येतो की वही.
गुणाकार आहे, फास्ट होत नाहीये.
नाही, तशी वही पेन.
बरं चालतंय हा. वही पेन घेऊन बसू आपण दोघं हा. तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. आम्ही वही पेन घेऊन बसणार आहे आणि कोणाचा हिशोब बरोबर येतोय ते नक्की सबस्क्राईब करा जे कोणी असतील. नेक्स्ट व्हिडिओ हाच असेल आमच्या ह्या नऊ नऊ जोळ्या नऊ नऊ पोळ्याचा.
पोळ्या.
हा, ओके, करणार ना हिशोब? बरं चालतंय. परे बाय बोल.
Bye bye, Tata, HP Goldman collection.
आज आत्या आली म्हणावा.
माझी आत्या लाडाची आली.
आत्या लाडाची आली. आता काय मजा आहे 5-6 दिवस. हा, चला टाटा.
गजगीत अजून.